हेमंतजी ओगले साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियमामध्ये जी सुधारणा करण्यात येत आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी सरकारचा धन्यवाद देतो, कारण ते फार महत्त्वाचं आणि चांगलं विधेयक आहे ज्याने पुढची पिढी वाचणार आहे. अध्यक्ष महोदय, मी एक छोटासा किस्सा सांगतो. Adhiveshan सुरू होण्याच्या तीन चार दिवसापूर्वी आमच्या माझ्या ऑफिसमध्ये एक काकू आल्या होत्या. सकाळ सकाळ रडत आल्या होत्या. त्यांच्या हातात एक कॉईल होती आणि एक इंजेक्शन सिरिंज होती. त्यांनी ते दोन्ही दाखवलं आणि सांगितलं की माझा मुलगा हे रोज घेतो आणि रोज मला, माझ्या नातीला आणि सुनेला तिघांनाही मारतो, पूर्ण वाया गेलेला आहे. आणि मी त्यांना पी आयना फोन केला, त्यांना सांगितलं की यांची केस घ्या, तर त्यांनी थातूर मातूर उत्तर दिलं आणि त्यांना काढून दिलं. हा एक मुद्दा अध्यक्ष महोदय. दुसरा, माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये चौदा मे दोन हजार पंचवीसला चौदा कोटी रुपयाचं ड्रग्ज पकडलं गेलं. अल्प्राझोलम क्रिस्टल हा अंमली पदार्थ सापडला गेला आणि त्याच्यामध्ये मी गृहराज्यमंत्री एकदम संवेदनशील आहेत, मी त्यांना लगेच भेटलो आणि त्यांना सांगितलं, त्यांनी एस पी साहेबांना फोन पण लावला. परंतु खालची यंत्रणा एवढी ढिम्म आहे साहेब की आजपर्यंत त्यांना मुळाशी जाता आलं नाही. आणि ड्रग कोणी पकडलं तर आपल्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी पकडलं नाही, आंध्र प्रदेशचे पोलीस आले आणि त्यांनी पकडलं. जर सुरुवातीला चौदा कोटीचं जर समजा तिथं ड्रग्ज पकडलं जात असेल तर त्याचा व्याप्ती किती मोठी असेल. त्याच्या दुसऱ्या दिवशी दोनशे कोटी दोनशे किलो गांजा सापडला, तिसऱ्या दिवशी पासष्ट किलो गांजा सापडला आणि त्याच्यानंतर कंटिन्यू जर आत्तापर्यंत बघितलं तर गुटखा गांजा याचं हब झाल्याप्रमाणे आमचं श्रीरामपूर शहर झालेलं आहे आणि याच्यामध्ये संघटित टोळ्या उतरलेल्या आहेत. दहा वेळा या बाबतीत पोलीस स्टेशनला गेलं काय, सांगितलं काय, काहीही उपयोग होत नाही. एक पूर्ण गल्लीच्या गल्लीमध्ये गो गो ते काय बंट्या असे वेगवेगळ्या प प्रकारचे तिथं व्यसनाचे गल्लीच आहे पूर्ण. पोलिसांच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. त्या अधिकाऱ्यांच्या बदल्या नाही म्हणजे नाहीच केल्या जात, त्यांना तिथंच ठेवलं जातं वर्षानुवर्ष. आज पिढीची पिढी बर्बाद व्हायला लागली. आमच्या श्रीरामपूरचे प्रथम नागरिक आहेत, उपाध्याय म्हणून परिवार आहे आमचा. M G road, Gandhi road मुख्य रोड आहे. एक अध्यक्ष आपण आपल्याला गृहमंत्री महोदय आपल्याला सांगतो, हे चौ अठरा वर्षाच्या आतल्या सगळ्या मुलांना टार्गेट केलं जात आहे, कारण त्यांना पकडल्यावरती त्यांना काही शिक्षा होत नाही, त्यांना बालसुधारगृहात पाठवलं जातं.
या मुलांना पकडून यांना हे असले अंमली पदार्थांच्या नादी लावतायत आणि नंतर गुन्हेगारी क्षेत्राकडे वळवतायत. हे उपाध्याय फॅमिलीला भर रस्त्यात या सोळा सतरा वर्षाच्या मुलाने त्यांच्या दुकानात जाऊन समोरासमोर मारलं, तरीही पोलीस ढिम्म. शेवटी आम्हाला पूर्ण फेरी काढावी लागली आणि सर्व दुकानं बंद करावं लागली आणि मग पोलीस स्टेशनला गेल्यावरती गुन्हा दाखल झाला. म्हणजे एवढ्या दबावात जर स्थानिक गुंडांच्या पोलीस राहत असतील तर हा अतिशय धक्कादायक प्रकार आहे. आणि हा फक्त ह्या अशा जे विषय राहतात, ड्रग्ज, अंमली पदार्थ, याचा मोठं रॅकेट आहे आणि याच्यातनं प्रचंड पैशाची निर्मिती होते आणि ह्या निर्मितीवरती हे सगळे लोक पोचले जात आहेत. म्हणून आपल्याला विनंती की दर आज आमचा अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीमध्ये दोन नंबरचा जिल्हा झाला आहे. मुंबईनंतरनं सगळ्यात जास्त गुन्हे दाखल होत आहेत. अहिल्यानगरमध्ये सतरा हजार गुन्हे मागच्या वर्षी दाखल झालेले आहेत. मी गृहमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती करेल, आम्ही कालही विनंती केली होती गृह गृह विभागाच्या चर्चेमध्ये की आमच्या मतदारसंघामध्ये राहुरी आणि श्रीरामपूर असे दोन मतदारसंघ आहेत, देवळाली प्रवरा एक नगरपालिका आहे, तिथं स्वतंत्र पोलीस स्टेशन द्या आणि तिथल्या अधिकाऱ्यांना निर्देश द्या की यांच्यावरती काहीतरी कारवाई करा. अध्यक्ष महोदय, फार भयान चाललेलं आहे, जर हे असंच वाढत गेलं तर अवघड होईल. दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, स्टिंग जे स्टिंग नावाचे एक एनर्जी ड्रिंक मिळत आहे, त्या स्टिंग एनर्जी ड्रिंकमध्ये अडीचशे मिल मिलीमीटरच्या बाटलीत पंच्याहत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त कॅफन घेऊ नये असा एक विषय आहे, परंतु त्यात शंभर मिलीमीटरच्या बॉटलमध्ये एकोणतीस मिलीग्रॅम कॅफेन त्या बॉटलमध्ये आहे. ह्या स्टिंग एनर्जी ड्रिंकवरती आजची आज या विधेयकामध्ये गृहमंत्री महोदयांना विनंती असेल की याच्यावरती आपण बंदी घाला, कारण हे फार स्वस्तात मिळतं, वीस रुपयात ही बॉटल मिळते आणि प्रत्येक कॉलेजमध्ये, प्रत्येक शाळेच्या परिसरात ही बॉटल विकली जाते. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की हाही याच्यामध्ये मुद्दा घ्यावा, एवढी आपल्याला नम्र विनंती. अध्यक्ष महोदय, आपण बोलण्याला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य परागजी आळवणे साहेब.
अध्यक्ष महोदय, एक अत्यंत महत्त्वाचं विधेयक आणल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचेही आभार मानतो, आदरणीय योगेश कदम साहेबांचेही आभार मानतो.
कोण तिकडे आम्हाला देऊ का? आम्हाला देऊ का?
अध्यक्ष महोदय, अंमली पदार्थांची समस्या किती गंभीर झालेली आहे हे या विधेयकावरूनच आपल्या लक्षात येतं. कारण खरं तर अंमली पदार्थांच्या सर्व गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये आपल्याकडे उपलब्ध कायदा एन डी पी एस होता, Narcotic Drugs and Psychotropic Substance Act.
आणि हा एकोणीसशे पंच्याऐंशी सालपासूनचा N D P S act आहे. हा एक कायदा अस्तित्वात असताना सुद्धा त्याचं एकूण गांभीर्य, सध्या ज्या ॲक्टिव्हिटीज चालू आहे त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन आता आपण मोका कायद्याच्या अंतर्गत या संदर्भातली एक प्रोव्हिजन, तरतूद आपण करतो आहोत. याच्यावरूनच लक्षात येतं की कुठेतरी N D P S act हा कमी पडतो आहे आणि तो कमी पडत असल्यामुळे आपल्याला आणखीन महत्त्वाची तरतूद ही Maharashtra Control of Organised Crime Act या अंतर्गत करावी लागते. अध्यक्ष महोदय, कुठल्याही कायद्यामध्ये पहिले दोन सेक्शन्स याचं स्वरूप हे समान असतं. सेक्शन नंबर एक हा त्या कायद्याचं टायटल असतं आणि सेक्शन नंबर दोन त्या कायद्यामधल्या वेगवेगळे जे शब्दप्रयोग होणार आहेत किंवा वेगवेगळे जे मुद्दे होणार आहेत त्याचा त्याची व्याख्या म्हणजे डेफिनेशन हा त्याच्यामध्ये असतो. आणि आपण आज जे विधेयक आणलेलं आहे ते ह्या कायद्याच्या डेफिनेशनमध्येच मूलभूत बदल करतो आहोत, ज्याच्यातून त्या डेफिनेशन ती व्याख्या थोडी आणखीन विस्तृत होईल अशा पद्धतीची आपण करतोय. म्हणजे एक संघटित गुन्हेगारी, ऑर्गनाइज क्राईम याची एक व्याख्या होती, ती व्याख्या आता आपण आणखीन वाढवतोय. त्याचा उपयोग कुठे आणणार आहे आपण? ड्रग्सच्या अंमली पदार्थांच्या विषयावर आणणार आहोत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी आत्ता या विषयाच्या इंट्रोडक्शनमध्ये सांगताना एक मुद्दा सांगितला जो स्मॉल क्वांटिटी आणि कमर्शियल क्वांटिटी यातला. खरं तर ह्या आजच्या विधेयकामध्ये आपण ऑर्गनाइज क्राईमची व्याख्या वाढवतो आहोत. एन डी पी एसमधल्या सुद्धा काही व्याख्यांची एक पुनर्विचार करावा लागेल अशी स्थिती आलेली आहे असं मला वाटतं अध्यक्ष महोदय. एन डी पी एस ॲक्टमध्ये जाणीवपूर्वक या सगळ्या अंमली पदार्थांच्या विरोधातल्या लढाईमध्ये जाणीवपूर्वक आपण स्मॉल क्वांटिटी आणि कमर्शियल क्वांटिटी असे दोन सेपरेट भाग केलेले आहेत. त्याचं कारण हे आहे की कमर्शियल क्वांटिटी विकणारा जो आहे तो या सगळ्यातला गुन्हेगार आहे, त्याच्याकडे आपण गुन्हेगार ह्या दृष्टीने पाहतो. परंतु स्मॉल क्वांटिटी ही ज्याच्याकडे असते ती पर्सनल वापरासाठी आहे आणि पर्सनल वापर करणारा अंमली पदार्थांचं सेवन करणारा जो ॲडिक्ट आहे त्याच्याकडे मात्र कायदा हा वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो, वेगळ्या नजरेतून पाहतो.
आपण जे ॲडिक्ट आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई न करता त्यांना रिहॅब सेंटरला पाठवतो. त्याचं ॲडिक्शन जायला पाहिजे, त्याच्यावर कुठला तरी गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये घालून आणखीन वेगळ्या मार्गाला नेण्याच्या ऐवजी त्याचं जे ॲडिक्शन आहे, अंमली पदार्थांचं सेवन तो जे करतोय ते त्यांनी थांबवावं यासाठी प्रयत्न करावा. आणि म्हणून स्मॉल क्वांटिटी जे जे वापरतात त्यांच्याकडे गुन्हेगार म्हणून आपण पाहत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, कुठेतरी ह्या संदर्भातला एक पुनर्विचार होण्याची आवश्यकता आहे. हा दृष्टिकोन योग्यच आहे, यात काहीच शंका नाही. हा दृष्टिकोन सायंटिफिक आहे, सायकियाट्रिस्टने सुचवलेला आहे, जगभरामध्ये हा दृष्टिकोन मान्य आहे. परंतु दोन गोष्टी यांचा ह्यात होतात आणि त्याचा विचार सरकारने करावा अशी मी विनंती करणार आहे. पहिली गोष्ट तर सर्व कमर्शियल क्वांटिटी बाळगणारे लोक हे हे गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार आहेत आणि त्यामुळे ते पकडले जातील कमर्शियल क्वांटिटी सकट, अशी ती व्यवस्था होऊच देत नाही.